अरे जन्म देवने आम्ही पुराला सुख दुख याच जायल र साईल साई र अरे लगीन चालव माय बाप सोडून ओरग वेगळ राहिल लगीन चालवर माय बाप सोडून ओरग वेगळं राहिल र जन्म देवने आम्ही पुराला झालं वर माय बाप सोडून राहिल रेवर माय बाप सोडून राहिल र आमची लाडाची सुनबाई काही सांगू तिची नवलाई आमची लाडाची सुनबाई काही सांगू तिची नवलाई नवऱ्याच्या कानात सांगे तुमचा आई बाप पाहिजे नाही नवऱ्याच्या कानात सांगे तुमचं माय बाप पाहिजे नाही अरे जिद्दा पण मरा नामच्या अरे जिद्दा पण हर नामच्या आम्ही डोळ्यानं पाहिलं र पाहिलं र पाहिलं लगीन झाल्यावर माय बाप सोडून भरग वेगळं राहिलं र माय बाप सोडून राहिल काही आसोणी न सोनी आमच्या जीवाच नाही कोणी काही आसोणी न सुनी आमच्या जीवाच नाही कोणी नाही जपला आम्ही पोराला कल हाताच्या फोडावानी नाही जपला आम्ही पोराला कल हाताच्या राहिल वाय लगीन झालं माय बाप सोडून पोरग वेगळ राहिल रेवर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिल पडक्या सपरत कस राहाव काही खावानी काही प्याव पडक्या सपरत कस राहाव काही खावानी काही प्याव या म्हातारपणात कुठ कामाला मी जाव या म्हातार पण कुठ कामाला मी जाव अरे शेतीवाडी घर दर शेती शेतीवाडी घर दर सार पोर जनावर लिहू लहर लिहूलहर लिहुल र झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळे राहिल रगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळे राहिले र